महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज यू केमधील पार्क आणि मंदिर आपण बघणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच इंग्लंडचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो, कसे आहात? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आमची मुलं बघा मस्त खेळतात. स्वराच्या मैत्रिणी आल्यात आणि त्या देखील अथांगला खेळवत आहेत. तर ही जी आहे सारिका, हिला अथांग खूप आवडतो, म्हणजे छोटी मुलं खूप आवडतात, त्याच्याबरोबर ते खेळते. आणि त्या दोघी जणी बघा, ह्या दोघी जणी एकाच एजच्या आहेत, फक्त डिव्हिजन वेगळे आहे, एका शाळेत जातात. आणि खूप म्हणजे आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हापासूनच्या मैत्रिणी आहेत स्वराच्या, तर त्या खेळतायत. अथांग पण एन्जॉय करतोय. आणि छान ऊन पडले म्हणून म्हटलं थोडंसं व्हिटॅमिन डी पण मिळतं, तर मुलांना उन्हात घेऊन आले. आणि आत्ता वाजलेत दीड वाजलाय. आम्ही मी नाश्ताच अकराला केलाय, त्याच्यामुळे मला एवढी भूक नाही आहे. तुम्हाला सांगितलं मला ॲसिड रिफ्लेक्शनचा त्रास होतोय, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच खाते, जास्त खात नाही आहे. घरी गेल्यावर मुलांना थोडंफार काहीतरी करून द्यावं लागेल. दिगंबर तर बाहेर गेले, एका मित्राचं शिफ्टिंग होतं तिकडे गेलेत. आणि मुलांचं चालू आहे इथे एन्जॉय. घरी जाऊन परत स्वराला देखील अभ्यासाला बसवावं लागणार आहे. तर स्वराला अभ्यास करायला सांगितलेला आहे घरी गेल्यावर. तर म्हटलं थोडं खेळेल, आज सुट्टी असल्यामुळे थोडा एन्जॉय पण झाला पाहिजे. मग थोडं अभ्यास करेल, मग परत संध्याकाळी अथांगबरोबर खेळेलच घरात, ऊन असल्यामुळे ना. तर चला नंतर भेटते, नंतर बोलते. आज बरंच काही दाखवणार आहे, आज बाहेर जायचा प्लॅन आहे, तर एक गोष्ट दाखवणार आहे. चला रात्री भेटते आता, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. बघा तीन तीन दिद्या आहेत आमच्या अथांगला खेळवायला आणि किती छान खेळतायत त्या बघा.
Imagine you're playing this
दोघं जण झोपलेत. ही मोठी दीदी खूप छान सांभाळते अथांगला.
She flipped all over. Who? Uh, the swing. Okay, please stop. We won't. Okay. When our son says stop, we'll stop, right? I thought he wanted to stop. We have yummy mangoes. Okay. Yummy mangoes. You, you, you eat us. You have to do eat. You need to, you need to eat us. Okay. Basically, Atang, you catch us like this. Oh no! And then you eat us. Oh no no. Okay. So, like this. Oh no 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 no. Okay. No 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 no. Yeah.
<laughs> हे तिघी शाण्या मोठ्या, त्याच्यावर राज्य टाकले लहान्या पोरावर. आणि त्याला काय म्हणे, तू बेडूक आहे ना, आम्ही मँगो आहे, तू आम्हाला खायचं.
Frog as well.
<laughs> तिघी जणी खूप छान खेळतात त्याच्याबरोबर.
Let them.
Ribbit, ribbit, ribbit. You can't get it.
सकाळी सांगितल्याप्रमाणे आज आलेलो आहोत मंदिरात, कारण आज आहे शिवरात्र. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे खूप गर्दी आहे, खूप क्राऊड आहे, त्यामुळे इथे काय बोलणं शक्य झालं नाही, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते.
इकडे बघ. अथांग
आणि आम्ही अशा पद्धतीने अभिषेक पण केला आहे.
अथांग अथांग हाय कर.
आपला मिनी व्हिडिओ बघायला विसरू नका, मिनी ब्लॉग तसेच शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही अभिषेक करतानाचे व्हिडिओ दिसतील, त्यात तुम्हाला वेगळे देवदेवता दिसतील. त्यानंतर महाप्रसादामध्ये इथे फ्रूट सलाद आहे, मँगो फ्लेवरचं मसाला दूध आहे आणि बटाट्याची भाजी आहे.
कस्टर्ड मसाला दूध.
अशा पद्धतीचा हा महाप्रसाद आहे.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मंदिरातून बाहेर आलोय. तर थोडंसं प्रसाद घेतला, महाप्रसाद देखील होता तिथे, पण आम्ही घरूनच फराळ करून गेलो होतो. आज जरा लेट झाले, तर नऊ साडेनऊ झालेत. फ्रूट कस्टर्ड होतं ते घेतलं. दूध वगैरे घ्यायला जागाच नव्हती पोटात, वाटत होतं गरम गरम घ्यावं, पण जागाच नाही तर कुठून घेणार. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आमचं दर्शन झालंय. कसं वाटतंय दिगंबर?
थंडी वाजते फार.
फार थंडी आहे, खूप थंडी. आज किती टेम्परेचर आहे? माग मुलं बसलेत, Athang आणि स्वरा.
Hello. Hello. Good.
तर मैत्रिणींनो, हा संपूर्ण ब्लॉग तुमच्यासाठीच बनवलाय. तुम्हाला म्हटलं होतं आम्ही संध्याकाळी कुठेतरी जाणार आहे, तर इथेच यायचं प्लॅन होतं. मंदिर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे मंदिर थोडं छोटं पडतंय म्हणून आता मोठं मंदिर होणार आहे, तेही आपण दाखवू. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye.